ये क्या बात है. धन्यवाद धन्यवाद. बसून घ्या, बसून शांत घ्या. आता बुवांची खिल्ली. सगळ्यात माझे गुरुबंधू गुरु समान या ठिकाणी सन्माननीय राजूजी निकम बुवा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मोरे बुवांचा घराण्याची शान लक्षात घ्या. त्यांना सुद्धाही मोरे बुवांचं मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. आता बुवांकडे बुवांकडे फक्त पंधरा मिनिटच बोलले. आता पंधरा मिनिटामध्ये मी काय काय बोलू, काय काय बुवांना करू. बुवा बोलून गेले. बुवा आले आल्या म्हटले, संदीप जोशी बुवांना मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आता बुवा तो जोशी बुवा तुमच्या काय स्वप्नामध्ये येतो काय रोज? मी संदीप मोरे बुवा आहे, तो खेडवाला आहे. तुम्ही लांग्याचे, तुमची तुमचीच लाल काय, मग खेडवाल्यांची नाही. आम्ही खेडवाले येणार होता हो, आमच्या नादाला लागू नका. पहिलं सांगितलं मी, प्रेमान तर प्रेमानेच वागा. हा म्हणून बुवानी उत्तम आला ते दिलं, प्रश्नच नाही. मस्त आवाज लागला बुवांचा सुद्धा, छान लागला. आणि बुवानी संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, हा संपूर्ण बारी गणामध्येच केली. एवढी फरमाईश, एवढी गण, बुवा काय चाललंय का बुवा, पूर्ण बारी त्याच्यावरती बुवा काय. आणि गण हा जमलं जमलं बुवा, आम्हाला पाणी आहे का खाली, पाणी आहे का पियाला, पाणी आहे का बुवा, एवढा दमलास का झिंगलास? म्हटलं म्हणून म्हटलं, अरे लांजेवाले गांजेवाले, आम्ही खेडवाले ते एडवाले आहोत. खेड आमचं वेड लावतं, हे लांजेवाले आणि मोठे गांजेवाले.
हा, आता बुवानी बोलले भावकीत काय कंदाल आहे का? कंदाल कंदाल आहे का भावकीत? भावकीत कंदाल आहे का? बुवा बोलले ना, टोपीचा विषय बोलतात. आता वरती पैसे कोण ठेवतो? आता मी काय बुवा काय तुम्हाला काय बोललो कधी काय? तुमच्या डोक्यात टोपी तशी माझ्या डोक्यात टोपी. मी तुम्हाला बऱ्याच कार्यक्रमामध्ये बोललो हा निळोखोळी आहे म्हणून. मी तुम्हाला कधी बोललो का असा विषय? नंतर नांगराचा विषय आपला, आता कॉमेडी विषय, कॉमेडी बोलू का? भुवन सरकारचा विषय, हा नांगराचा विषय त्यांनी काढलेला कॉमेडी. आता मी तुम्हाला सांगतो, ऐका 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 ऐका, आता मी बोलतो. माझी आई आता गावाला गेले, पंधरा दिवस झाले. त्याच्या अगोदर मी बहिणीला पाठवली होती गावाला. मी भाऊजीला बोललो शेत नांगरणी करायची आहे, मामाला पण सांगितलं गावाला. आता आई काय बोलते, आता शेतीवाडी आता आपल्याकडे काही नाही, पण आपल्या घराच्या बाहेर काय असतील, काय तोंड पिंड असतील ते आपल्याला करायला लागेल, लावायला लागतील, पण बैल मिळत नाही. आता ज्याला मी मामाकडे गेलो, मामाकडे गेल्यावरती मामा काय बोलतो, अरे माझ्याकडे एक बैल आहे, तो चांगला आहे, तापच आहे, तापचा तो तापचा बैल आहे, पण तो चालतच नाही. मग तो मामा बोलतो काय माहितीये का, ह्याच्यावरती कुणी काय केलाय काय, हा बैल चालत का नाही? मग शेवटी आई माझी बोलली की शेती माझी अशीच आहे, पण बैलाचा दोष नाही. आई बोलते तो नांगराचा फाल आहे ना, फाल जमिनीमध्ये घुसतच नाही चांगला, आता करायचा काय? मग मी सुताराकडे गेलो, मग आमची खाली जाग्यामध्ये सुतारवाडी आहे, तो आमचा सुतार एक ओळखीचा आहे, तो खालू ते लुमनी आमच्याकडे बोलतात. हा, तो बोलतो वरचा मजबूत आहे, सुतार बोलतो वरचा मजबूत आहे, पण खालचा जरा लागत नाही, मी करणार काय? जयशोबत ऐसा हुआ नाच नाही करने का बात करताय आपण. हा, लाल टोपी, हा माझी लालच टोपी आहे, माझ्या देवीन दिलं माझ्या, हे बघा नाव आहे का, देवीन दिलं माझ दसऱ्याला. हा, आणि देवीचं जागरण मी आयुष्यभर करणार गणरायाचं, आणि देवीचं जागरण करणार. म्हणून बुवा तुमचं गण सुद्धा माझ्याकडे आता आहे. गवळणची कटिंग, आता माझ्या गवळीचं उत्तर बुवानी दिलं. बुवा मला म्हटले हरी सोडून गेला माईला सोडवायला, गवळणचं उत्तर. बुवा विषय माझा त्या गवळणीमध्ये एक नाही तीन पाठ आहे. तुम्ही एक बाजू मांडली, उत्तम आहे, उत्तम आहे, उत्तम आहे, परंतु अजूनही विचार करा. बुवांचा मला प्रश्न आहे, त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी नाही ते नाहीच म्हणतो, आताही माझ्याकडे आहे, पण पुरावा नाही बुवा. लोकांचं ऐकून मोरे बुवा बोलणार नाही, माझ्याकडे पुरावा असेल तरच बोलणार. हा मोरे बुवांचा शब्द आहे.
आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणतात बुवा जर हे सांगितलं तर पटत नाही, ते सांगितलं तर पटत नाही, काहीतरी बाजू सोडवा. बुवा जर तुम्हाला बाजू दिली, जर बाजू दिली तर उत्तर सोपं, एकदम सोपं आणि सोपं आहे, लक्षात घ्या. बाजू देणारा मोरे बुवा नाही, म्हणून पहिला थोडसा बुवा बघा. आता मोरीन बाय मोरीन बाय त्याची कटिंग घेतो उगवणीची, पण आता एक बार येतो बुवा, बार राग येतो राग. रेकॉर्ड ब्रेक केला या त्याने हात आली फुलच्या गुन्ह्यात. आ आ बुवा गाऊन दाखव, मी म्हणेन फरमाईश आली, गणाची फरमाईश आली, माझ्या गवळणीची फरमाईश आली. बुवा मोठेपणा केला नाही, पैसा आलं पैसा आलं बुवा घेऊन गेलास तू. हा मोठेपणा करते असा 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 असं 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 नाचतंय. आता बोललो असतो बोला की बुवा मस्त गाणं गायलो, तुम्हाला पण घेतो वाईस वाईस. हा बघा, हा विषय कसा आणलाय बघा. अरे ही डबल भारी तुला पडेल भारी, अशी दावी नका लावी झकास. अरे ही डबल भारी तुला पडेल भारी, अशी दावी नका लावी झकास. अरे तुझी हुआ सरनाई माझी तुझ्या, सरनाई माझ्या तू नकास. आज फिका पडलाय विकास, विकास प्रगती म्हणून बोलते बुवा. पहिल्या बारीमध्ये बोललो आई बाप वडील खानदान हे सोडून बोलणार बोललो. जर तुम्ही मला बोललात तर बाबा माझे पण कपडे तुम्ही उतरवून, हा मग सगळ्यांची उतरवतो. नाद नाही करणे का बात करताय आपण. डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी, हा ही डबल भारी पडेल भारी, डबल भारी पडेल भारी. अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास. सर नाही रे माझ्या नकास, सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. अरे डबल बारी करेल भारी, डबल बारी करेल भारी, अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास. हा गाण्यात नाही बुवाच्या ताल, झालाय बघा असा बेताल. अरे अरे फुगू नये तत असे हे गाल, फुगू नये तत असे हे गाल, स्वतःची करतात स्वतःच लाल. अरे लोकही सारी निघाली घरी, लोकही सारी निघाली घरी, अशी बारी केला यांनी भकास, अशी बारी केला यांनी भकास. सर नाही रे माझ्या नकास लाल वा, ओ बोला के बुवा. सर नाही रे माझ्या नकास, हा झालाय फिका विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज झालाय फिका विकास. अरे डबल भारी करेल भारी, डबेल भारी करेल भारी, अशी दावीन कला मी झकास, अशी दावीन कला मी झकास. हो विषय आला विषय. गवळीची कटिंग आणलेली आहे, फक्त मला बोलले पंधरा मिनिटं अजून आहेत का? दहा मिनिटं आहेत, सात मिनिटं. ठीक आहे, आता बोलू बोलू. या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजर गवळ त्याला उत्तर द्यायचं. बुवा बोलले ना बाजूला बाजू सोडवायचे म्हणून. माझ्या हरणीला कार भरणीला, बुवाची गवळण बघा, मला उत्तर देतोय पटेलचं ऐका. हा गवळण तरणी अरे अशी ही मोरणी आली खेळायला अंगावर, अशी धरली ग तुझी मारली ग, अशी धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. हो ऐका, भाग वेगळे आहेत, भाग वेगळे आहेत, लक्षात घ्या, भाग लय खूप वेगळे आहेत, पण त्यातलं एक उत्तर काय देते बघा पटेल मोरे व म्हणतात, अरे या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय. ते बुवा सांगायचं मला येऊन, हे राधा प्रश्न कृष्णाला विचारते, कृष्णाला उत्तर द्यायचा नसतो. शंकर पार्वतीला प्रश्न विचारतो, पार्वती शंकराला प्रश्न विचारते, म्हणून काय म्हणतो ऐका, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय, काम केलं हे मोठ हाय. मग काम करून तिचे हात धरून बुवा कसे या दुसऱ्या बारीमध्ये याने पटवून द्या मला. मग काम करून हात धरून धरले शेवटी पाय, काम करून हात धरून धरले शेवटी पाय,
काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय.
अरे या मोरणीनं,
ये
या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठं हाय, काम केलं हे मोठं हाय, काम
करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून.
तीन मिनिटं बोलले. शेवटचं गाणं गातोय, शेवटचं गाणं.
शेवटची दोन मिनिटं बोलले, शेवट तरी घेतो. पोरांनो बाहेर निघायचं फक्त जाते. उद्या रक्षाबंधन आहे, प्रत्येकाकडे भाऊ बहीण आहे, करून.